सर्वांना नमस्कार. जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 28. श्लोक पाहूयात. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितं. युयुत्सुं समुपस्थितम. श्लोकाचा अर्थ पाहूयात. कृपया म्हणजे करुणेने, परया म्हणजे अत्यंत, आविष्ट म्हणजे व्याकुळ झालेल्या, विषीदन म्हणजे शोकाकुल झाला असताना, इदम म्हणजे याप्रमाणे, अब्रवीत म्हणजे म्हणाला, अर्जुन उवाच म्हणजे अर्जुन म्हणाला, दृष्ट्वा म्हणजे पाहून, इमम म्हणजे या सर्व, स्वजनम म्हणजे नातेवाईक किंवा सगळे सोयरे, कृष्ण म्हणजे हे कृष्ण, युयुत्सुम म्हणजे युद्धोत्सुक झालेल्या सर्वांना, समुपस्थितम म्हणजे उपस्थित. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, करुणेने व्याकुळ झालेला अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उभ्या असलेल्या या स्वजनांना पाहून, सर्व सगळ्या सोयऱ्यांना पाहून आत्यंतिक करुणेने अर्जुनाचे हृदय भरून आले. त्याला आत्यंतिक दुःख झाले. अशा दुःखामुळे मनुष्याला काहीही सुचत नाही. आपले कर्तव्य काय आहे, आपण काय करीत आहोत याचे भान राहत नाही. अर्जुन शोकाकुल झाला होता. ज्ञानेश्वर महाराज या प्रसंगाचे वर्णन करताना म्हणतात, एका म्यानात जशा दोन तलवारी राहू शकत नाही, तसे करुण रस आणि वीररस एकाच ठिकाणी एकाच वेळी राहू शकत नाही. अर्जुनाने अनेक वेळा कौरवांना परास्त केले होते, परंतु आता सर्व नातेवाईकांना पाहून परिस्थितीमुळे अर्जुन विषाद करू लागला होता. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानंदौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.